श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. चार डिसेंबर म्हणजेच dattajayanti. या दिवशी श्री दत्तात्रयांनी अवतार घेऊन पृथ्वीवरती त्रिगुणांचा समतोल साधला होता. ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही शक्ती एकत्र प्रकट झाल्या होत्या. या दिवशी केवळ उपासना किंवा पारायण नाही, तर ज्ञानाचं दान करणं म्हणजे श्री गुरुदेव दत्तांचं खरं पूजन. आणि आज जी कथा तुम्ही ऐकणार आहात ती दत्त महाराजांनी स्वतः एका भक्तावरती केलेल्या कृपेची सत्य घटना आहे. महाराष्ट्रातल्या एका छोट्याशा गावामध्ये एक तरुण राहत होता, विनायक. घरची परिस्थिती साधी, पण मनाने अत्यंत भक्त. त्या विनायकाची एक सवय होती. तो दररोज घराच्या गोठ्यामध्ये जाऊन रात्रीचा एक दिवा लावायचा आणि तिथेच बसून दत्त महाराजांचा जप करायचा. त्या जपामध्ये त्याची फक्त एकच मागणी होती की दत्त महाराज, मला एकदा तरी दिस, एकदा तरी दर्शन दे, मग मला आयुष्यात बाकी काहीच नको. वर्षानुवर्ष तो ही एकच गोष्ट मागत होता, पण घडत मात्र काहीच नव्हतं. एक दिवशी असंच खूप पाऊस पडत होता. विनायक नेहमीप्रमाणे गोठ्यामध्ये दिवा लावायला गेला, पण तिथे जाताच त्याचे पाय थिजले. गोठ्यामध्ये त्याला कोणीतरी एक माणूस बसलेला दिसला. साधी वस्त्र, शांत डोळे, चेहऱ्यावरती तेज. विनायक घाबरला आणि त्याला म्हणाला की कोण कोण तुम्ही? त्यावरती तो माणूस हलकेच हसला आणि म्हणाला की मी दिसण्यासाठी एवढे वर्ष झालं जप करतोय आणि आता कशाला घाबरतोय? विनायक थक्क झाला आणि म्हणाला की म्हणजे म्हणजे तुम्ही दत्त महाराज? त्यावर महाराज त्याला म्हणाले की विनायका, तुला दर्शन आज मिळालं, पण कृपा वर्षांपासूनच झालेली होती. दर्शन हे शेवटचं पाऊल असतं, पण कृपा त्या अगोदरच होते. लोक म्हणतात की मला देव कसं दिसत नाही, पण देव दिसायला अगोदर मन तर स्वच्छ असायला हवं ना. आणि तू ते वर्षांपासून करतोयस आणि म्हणूनच मी आज इथं आले. आता फक्त ज्या मनाने तू मला शोधलंस ना, त्याच मनाने लोकांची मदत कर. दर्शन विसर, पण अनुभव जग. दुसऱ्या दिवशी जेव्हा विनायक गोठ्यामध्ये गेला तेव्हा त्यांनी दत्त महाराज जिथे होते तिथे तीन पायांचे ठसे पाहिले. हा चमत्कार पाहून तिथल्या गावकऱ्यांनी तिथे एक मंदिर उभारले. असं म्हटलं जातं की हे मंदिर नरसिंहवाडीच्या सीमेजवळील नदीकाठी आहे म्हणून. आजही तिथले लोक मानतात की इथे दत्त महाराज स्वतः आले होते म्हणून. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.